मिडलाइफ क्रायसिस हा शब्द आपण सगळ्यांनीच ऐकलाय, नाही का? पण याचा अर्थ खरंच तोच असतो का जो आपण सिनेमात बघतो? म्हणजे अचानक लाल स्पोर्ट्स कार घेणं किंवा काहीतरी विचित्र वागायला लागणं? नाही, खरं तर याच्या मागे बरंच काही आहे. तर मग चला, आज आपण या आधुनिक समस्येच्या जरा मुळाशी जाऊया आणि तिला समजून घेऊया. अच्छा, तर ही गोष्ट नीट समजून घ्यायची असेल तर आपण एका कथेनं सुरुवात करूया. एका पात्राची गोष्ट आहे, नाव आहे रेजी पेरिन. हा कोण होता? तर एकोणीसशे सत्तरच्या दशकातला एक खूप प्रसिद्ध सिटकॉम होता, त्यातलं हे पात्र.
तर हा आहे रेजिनाल्ड पेरिन, वय आहे सेहेचाळीस, सनशाईन डेझर्ट्स नावाच्या कंपनीत एक मिडल मॅनेजर. त्याचं आयुष्य ना अगदी आपल्यापैकी अनेकांसारखं होतं. म्हणजे बघा, उपनगरात छान घर, पत्नी, दोन मोठी झालेली मुलं, रोज सकाळी उठून लोकल पकडून नोकरीवर जायचं. वरून बघितलं तर सगळं कसं अगदी आलबेल वाटत होतं.
पण हे सगळं वरवरचं होतं. आतून मात्र रेजी पूर्णपणे खचून गेला होता. तो निराश होता, त्याचा सगळ्यावरचा विश्वास उडाला होता आणि आयुष्याबद्दल तर तो कमालीचा असमाधानी होता. मग काय, तो विचित्र वागायला लागला आणि शेवटी तर कहरच केला. त्याने चक्क स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचला. कशासाठी? तर एक नवीन ओळख घेऊन नव्याने आयुष्य सुरू करण्यासाठी. आता हे जे आहे ना, हेच आहे मिडलाईफ क्रायसिसचं एक क्लासिक उदाहरण, जे आपण नेहमी बघतो.
तर मग प्रश्न पडतो की ही मिडलाईफ क्रायसिस म्हणजे नेमकं काय? बरं, हा शब्द आला कुठून? तर एकोणीसशे पासष्ट साली इलियट जेक्स नावाचे एक मनोविश्लेषक होते. त्यांनी ही संज्ञा पहिल्यांदा वापरली. त्यांच्या म्हणण्यानुसार हे तेव्हा होतं जेव्हा माणसाला अचानक जाणीव होते की अरे, आपलं आयुष्य तर अर्धं संपलंय आणि मृत्यू आता तितकासा दूर नाही. आणि हीच जाणीव, हीच डेडलाईन एक प्रकारची चिंता आणि नैराश्य निर्माण करते आणि त्यातूनच हे संकट उभं राहतं.
बरं, तर मग या संकटासाठी सहसा कोणती कारणं दिली जातात? म्हणजे असं का होतं? साधारणपणे ना याची दोन मुख्य कारणं सांगितली जातात आणि ही कारणं आपल्या सगळ्यांच्या चांगलीच परिचयाची आहेत. एक वैयक्तिक आणि दुसरं शारीरिक.
यामागे ना दोन थेरीज आहेत. पहिली आहे सायकोलॉजिकल, म्हणजे मानसिक. ही थेअरी काय म्हणते की हा एक प्रकारचा आयडेंटिटी क्रायसिस आहे, अगदी आपल्या तारुण्यात येतो तसाच. म्हणजे मी कोण आहे हा प्रश्न पुन्हा पडायला लागतो. आणि दुसरी थिअरी आहे बायोलॉजिकल, म्हणजे शारीरिक. ती सरळ सरळ आपल्या शरीरात होणाऱ्या बदलांकडे बोट दाखवते. म्हणजे बघा, शक्ती कमी व्हायला लागते, केस पांढरे होतात, स्नायू कमजोर होतात आणि स्त्रियांच्या बाबतीत म्हणाल तर रजोनिवृत्तीचा काळ आणि बायोलॉजिकल क्लॉक संपत आल्याची भावना, हे सगळं त्यात येतं.
पण एक मिनिट थांबा, खरंच ही गोष्ट फक्त आपल्या मनात आणि शरीरातच घडते का? की हे सगळं एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाहीये आणि यामागे काहीतरी खूप मोठं कारण आहे? हाच प्रश्न आपल्याला या कथेच्या एका पूर्णपणे वेगळ्या पैलूकडे घेऊन जातो.
आता आपण जरा झूम आउट करून एका मोठ्या चित्राकडे पाहूया. म्हणजे आपल्या वैयक्तिक भावना आणि शारीरिक बदलांच्या पलीकडे जाऊन आपल्या समाज, आपल्या सामाजिक रचना या संकटाला कसा आकार देतात ते समजून घेऊया. विसाव्या शतकात ना एक मोठी गंमत झाली. बर्निस न्यूगार्टन नावाच्या समाजशास्त्रज्ञांच्या मते आयुष्यासाठी जणू काही एक सोशल टाइमटेबल तयार झालं. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ ठरवली गेली. आता आयुष्यातले टप्पे हे फक्त नैसर्गिक किंवा बायोलॉजिकल राहिले नाहीत, तर ते सामाजिक अपेक्षांच्या जोखडात अडकले.
आणि हे वेळापत्रक कसं होतं? तर साधारणपणे असं काहीसं: वय बावीस झालं की लग्न करा, पंचवीस वर्षांचे झालात की मुलं झाली पाहिजेत, पंचेचाळीस या वर्षी मुलं मोठी होऊन घर सोडून जातील, ज्याला आपण एम्प्टी नेस्ट म्हणतो, आणि वयाच्या पासष्ट या वर्षी निवृत्त व्हायचं. म्हणजे जणू काय आयुष्याची एक ठरवून दिलेली स्क्रिप्टच होती आणि सगळ्यांनी ती फॉलो करायची. आणि हा बदल किती झपाट्याने झाला हे आकडे बघितले की लक्षात येतं. बघा, एकोणीसशे अकरा साली चोवीस वर्षांच्या आत लग्न झालेल्या महिला फक्त चोवीस टक्के होत्या. पण एकोणीसशे पन्नासच्या दशकात काय झालं? हा आकडा थेट दुप्पट झाला, म्हणजे बावन्न टक्क्यांवर पोचला. विचार करा, किती प्रचंड सामाजिक दबाव वाढला असेल. आता या नवीन सोशल टाइमटेबलमुळे ना नवीन प्रकारचे स्ट्रेस म्हणजे ताणतणाव तयार झाले. एकतर सतत इतरांशी तुलना करण्याची चिंता, मी मागे तर नाही ना राहिलो. मग आली सँडविच जनरेशन, म्हणजे एका बाजूला म्हातारे आईवडील आणि दुसऱ्या बाजूला मोठी होणारी मुलं, यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेली पिढी. सोबत आर्थिक ताण होताच आणि मग मुलं घर सोडून गेल्यावर येणारा तो रिकामापणा. आता पुढची चाळीस वर्ष काय, हा प्रश्न. या सगळ्या दबावांनी मिळून लोकांना अगदी संकटाच्या तोंडाशी आणून ठेवलं. तर बघा, एकीकडे हे सगळे सामाजिक दबाव होते जे लोकांना त्यांच्या ठरलेल्या आयुष्यातून अक्षरशः बाहेर ढकलत होते. पण त्याचवेळी दुसरीकडे एक खूप आकर्षक, एक मोहक स्वप्न होतं जे त्यांना काहीतरी नवीन करण्यासाठी स्वतःकडे ओढत होतं.
आणि गंमत म्हणजे या स्वप्नाची सुरुवात एका अनपेक्षित ठिकाणी झाली. स्त्रीच्या आयुष्याचा सर्वोत्तम काळ चाळीशीनंतर सुरू होतो, असं एक वाक्य आहे. हे वाक्य एकोणीसशे सतरामध्ये मिसेस थिओडॉर पार्सन्स यांनी पहिल्यांदा वापरलं होतं. आणि का वापरलं होतं? तर पहिल्या महायुद्धाच्या काळात स्त्रियांना प्रोत्साहन देण्यासाठी. पण मग हळूहळू काय झालं? ह्या वाक्यातला स्त्री हा शब्द गायब झाला आणि उरलं फक्त आयुष्य चाळीशीत सुरू होतं. आणि बघता बघता हे एक एवढं शक्तिशाली वाक्य बनलं की जणू काही एक कल्चरल मंत्रच झाला तो.
मग एकोणीसशे बत्तीसमध्ये वॉल्टर पिटकिन नावाच्या लेखकाने या मंत्राला एक ॲक्शन प्लॅनच दिला. त्यांनी लोकांना सांगितलं की अरे, चाळीस आणि सत्तरच्या मध्ये खूप वर्ष आहेत. स्वतःच्या आनंदाचा, स्वतःच्या पूर्णतेचा शोध घ्या. आणि हा आनंद कशातून मिळणार? तर आराम, मौजमजा आणि उपभोगातून. हे एका नव्या रोमांचक जीवनशैलीचं जणू वचनच होतं.
आणि मग झालं असं की स्वतःच्या आनंदाचं, स्वतःच्या पूर्णतेचं हे वैयक्तिक स्वप्न आणि भौतिक सुखाचं, भरपूर वस्तूंचं अमेरिकन ड्रीम, ही दोन्ही स्वप्न एकमेकात मिसळून गेली. म्हणजे काय, तर आनंद म्हणजे जास्त पैसा, जास्त वस्तू, जास्त उपभोग अशी एक नवी व्याख्याच तयार झाली.
पण या स्वप्नाची एक काळी बाजूसुद्धा होती, एक डार्क साईड होती. एकोणीसशे अठ्ठावन्न सालच्या The Revolt of the Middle Aged Man या पुस्तकातलं एक वाक्य बघा, जे त्या काळातली मानसिकता कशी होती हे स्पष्ट दाखवतं. मला आनंद हवाय, चला तिला सोडून देऊ, आयुष्य पुन्हा नव्याने सुरू करू, मला फक्त स्वतःला वाचवायचं आहे. म्हणजे बघा, इथे स्वतःच्या आनंदासाठी कुटुंबाची, नात्यांची, जबाबदारीची पर्वा न करण्याची एक स्वार्थी वृत्ती दिसू लागली.
ठीक आहे, तर मग आत्तापर्यंत आपण जे काही बघितलं, वैयक्तिक कारणं, शारीरिक बदल, सामाजिक दबाव आणि हे सांस्कृतिक स्वप्न, ह्या सगळ्या गोष्टींना आता एकत्र जोडून पाहूया आणि या आधुनिक समस्येबद्दल एक नवीन दृष्टिकोन तयार करूया.
तर मग या सगळ्यातून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो, तो म्हणजे आपलं वय फक्त आपलं मन आणि शरीर नाही ठरवत, आपलं वय इतिहास ठरवतो. हो, आपण ज्या काळात, ज्या समाजात जगतो, तिथल्या अपेक्षा, तिथले दबाव, तिथली मूल्य, या सगळ्या गोष्टी मिळून आपलं वय आणि त्या वयातले अनुभव घडवत असतात.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर मिडलाईफ क्रायसिस ही काही म्हातारपणाची एक नैसर्गिक किंवा अटळ पायरी नाहीये. असं नाहीये की प्रत्येकाच्या आयुष्यात ती येणारच. तर मग आपण ह्या निष्कर्षापर्यंत येतो की मिड लाईफ क्रायसिस हा काही नैसर्गिक नाही, तर तो एक सामाजिक आणि सांस्कृतिक आविष्कार आहे. म्हणजे तो विशिष्ट ऐतिहासिक बदलांमुळे जन्माला आला आणि आपल्या संस्कृतीने, आपल्या अपेक्षांनी त्याला एक विशिष्ट आकार दिला. तर मग शेवटी एक प्रश्न उरतोच, हा मिड लाईफ क्रायसिस खरंच अटळ आहे का? म्हणजे आयुष्याच्या मध्यावर येणारं हे एक असं नैसर्गिक वादळ आहे ज्याला सगळ्यांनाच सामोरं जावं लागतं?
की ही फक्त एक कथा आहे? एक अशी गोष्ट जी आपल्या समाजाने आणि आपल्या इतिहासाने आपल्याला सांगितली आहे आणि आपणही ती खरी मानून स्वीकारली आहे? यावर नक्कीच विचार करायला हवा.